नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Zee Marathi Awards लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत. आज नामांकन सोहळा पार पडलाय आणि tula japnar aahe मालिकेची टीम माझ्यासोबत आहे. स्वागत आहे तुम्हा तिघांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you.
आणि जे काही मस्त थीम फॉलो करतायत सगळेजण, म्हणजे ऍक्ट्रेसच्या बाबतीत तर काही म्हणायलाच नको, सगळ्याच ऑसम दिसतात. सांगाल की कसं स्टायलिंग केलंय, कोणी केलंय, डिस्कशन झालंय काय नेमकं?
डिस्कशन खूप झालंय खरं तर, पण फक्त डिस्कशनच होत राहिलं लास्ट मुमेंट पर्यंत, काहीच ठरलं नव्हतं. माझं तर सकाळी अ, सगळं ठरलंय, कारण शूट असतं आणि त्याच्यामध्ये सुट्टी नसते, आपल्याला जाऊन घेता येत नाही आणि ऑनलाईन कळत नाही. आणि ड्रेस डिझाईन करायचं म्हटलं तरीसुद्धा त्याच्यासाठी थोडा तरी वेळ लागतो, तो खरंच आमच्याकडे तेवढा नव्हताच. मग आम्ही डिस्कशन करत होतो आणि आम्ही डिस्कशनच करत राहिलो रात्रीपर्यंत. मग अ, माझं तरी खूप लास्ट मुमेंटला हे सगळं फायनल झालं.
पण आता तुला आज काहीतरी वेगळं छान नवीन ट्राय करायला मिळालं असेल, साड्यांमधनं सुटका होऊन, त्याच त्याच साड्यांमधनं सुटका होऊन.
अ, हो, छान वाटतंय. पण जसं मी आधी बोलले, मला जरा भीती वाटत होती या कपड्यांची. मला तशी सवय नाहीये. मी किती कम्फर्टेबल असू शकेन हे मलाही माहिती नव्हतं. पण हो, प्रयत्न होता आणि अ,
छान दिसते, छान दिसते, सुंदर दिसतेस. तुला अजिबात नर्वस फील करायची गरज नाही, अंडर कॉन्फिडंट फील करायची गरज नाही आहे. तू अशी बाहेर गेलीस तर बघ काय होतं, एवढी सुंदर दिसतीस.
छान कौतुक सोहळा पार पडलाय इथे. पण नीरजच्या बाबतीत काय, म्हणजे तू सॉर्टेड होतास ना, तुला काय वेअर करायचं, तुम्हा मुलांना काही टेन्शनच नव्हतं ना?
अगं मुळात तो देखणा आहे, त्याने त्या त्याने काही घालते तो छानच दिसतो. काय
नाही पण अं, हा एवढं कॉम्प्लिकेटेड नसतं आमच्या बाबतीत. म्हणजे टक्सिडो ही थीम होती, त्यातल्या त्यात आमची जी डिझायनर आहे संपदा, जितकी ती टॅलेंटेड आहे तितकीच ती अं, चांगली आहे, काइंड आहे. तर तिने मग आयत्यावेळी ऑलमोस्ट सगळ्यांसाठी ते अरेंज करून दिलं आणि मग तिने जे अरेंज केलं ते मी घालून आलो आहे.
पण तुम्हाला नामांकन अ, कशा कशात आहेत? कारण अशा अशी जेव्हा मालिका प्रेक्षकांसमोर असते, गूढ रहस्यमय, तेव्हा नामांकन देताना फार कसरत असते सगळ्यांचीच. सो तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीत नामांकन मिळालं आहे हे मला जाणून घ्यायचं.
बऱ्याच कॅटेगरीमध्ये आहे, म्हणजे अं, सर्वोत्कृष्ट नायिका, नायक, नायिका, जोडी, मुलगी, मुलगा, फॅमिली, मालिका वगैरे वगैरे
मालिका वेदाला आहे बालकलाकार.
सून, भावंड, बाल कलाकार सगळ्यातच आहे म्हणजे.
सगळंच आहे.
पण को- कोण असं तोडीस तोड वाटतंय? म्हणजे खरं तर सगळेच तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, सगळेच कलाकार आपलेच आहेत, पण तरी माहिती ना की कोणीतरी टफ देईल, काय वाटतं कोणामध्ये थोडीशी टफ फाईट होईल, जरा असं उन्नीस बीस होईल, असं कोण वाटतं?
मला वाटतं दोन अमेझिंग कलाकार फिमेल्स, एक मीरा आणि एक अंबिका, म्हणजे खूप कमाल टक्कर देणार आहेत हे एकमेकींना. आणि ह्यातलं कोणी एक जिंकून आलं तर म्हणजे ते करेक्ट ठरेल असं मला वाटतं.
मस्त पॉलिटिकली करेक्ट उत्तर दिलंयस तू. <laughs> पण काय वाटतं, नायिकांमध्ये खरं तर मालिका मालिकांमध्येच काही वेळेला दोन दोन जणांना नामांकन आहेत, काही जणांना मग आपलं बाहेरच्या मालिकांसोबत थोडंसं टशन आहे, तर तुमचा तुमच्या दोघींचं असं काय?
आमच्या मालिकेत आम्हाला दोघांपैकी कोणालाही एकाला एकीला मिळालं तरी आम्हाला असं वाटतं की आम्ही खूप एकमेकींसाठी अ, खूप ओके असतो आणि आम्ही खूप आमच्यामध्ये अंडरस्टँडिंग आहे. आणि जर बाहेर आम्हाला नाही मिळालं आणि जर दुसरं मिळालं तरी पण ओके, कारण अ, झीची फॅमिली आहे ही आणि आज नामांकन सोहळा पार पडला आहे. एक्साइटमेंट आहे ऑब्व्हियसली, ती असलीच पाहिजे, पण अ, सगळेच त्याच जिद्दीने आणि त्याच ताकदीने काम करत असतात. अ, जसं मगाशीच नीरज नीरज म्हणाला की अ, हे एक फक्त कौतुकाची थाप असते, पण सगळ्यांची मेहनत तेवढीच असते. सो आपल्या आपल्या नजरेत आणि आपल्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी हीच विनर आहे आणि मे बी आपल्या सिरियलमधल्यांना पण हेच वाटत असेल की यार आपल्यापैकी कोणालाही मिळालं तरी सगळे आनंदी असू. सो तसंच एक ही झी फॅमिली आहे. सो मला नाही वाटत की असं कुठेतरी उचनीच नसणार.
खूप छान. आणि आत्ता माझ्याकडे ना एक छोटासा रेड कार्पेट गेम आहे, जो तुम्हाला म्हणी ओळखायच्यात. हा, सिम्पल सिम्पल म्हणी आहेत, सो तुम्हाला ओळखायच्यात. मी एकेकाला असं देते, एकच मिनिट हं. पहिले कोणाला तुला सांगू?
या
नीरज, काय झालं? ये क्या हो गया?
अरे मी आउट आउट ऑफ फ्रेम जात होतो.
नो नो नो, माझा आवाज नाही आला ना, I hope.
नाही नाही नाही, आवाज नाही आला, पण ही काय ऍक्ट करणार आहे आणि मग
हा हा नाही आला.
तू सिच्युएशन सिच्युएशन सांगू शकतेस की जेणेकरून ते म्हणी गेस करतील, किंवा तू ऍक्टही करू शकतेस तुमच्यावर.
आम्हाला ओळखायचं. कर लो बॅन अब ये भी कर लो. कसं कर, काय माहिती
तू सिच्युएशन सांगितलीस ना तर कदाचित नाही.
नाही नाही आपण सगळे करू, तू पण एकदा करशील. हा हा म्हणजे तुला कळेल की तू आम्हाला कोणत्या गोष्टींना सामोरं जायला सांगतेस.
काय करायला लावतेस.
तू पण करणार आहेस एकदा. ठीक आहे, फेअर गेम.
बरं ठीक आहे, शेवट.
सिच्युएशन क्रिएट करू शकते, लाईक
हो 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 म्हणून म्हटलं ते जास्त इझी
हम्म.
समज
पडेल. हा
हम्म.
की मला काहीतरी त्रास होतोय पण तो तुला कळतच नाहीये.
हम्म. हम्म.
सतत मी सांगते, अगं तुला मला तुला कळत नाहीये का?
गाढवा पुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता.
नाही, तुला कळतच नाहीये की मला काय सांगायचंय.
नाही
मला शेवटी मला हेच वाटणार की तुला झालं असतं ना तर तुला कळलं असतं, मला होतंय तर तुला नाही कळणार.
हा एवढं सोपं आहे काय?
म्हण आहे.
हा, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे प्रतीक्षा,
नाही नाही थांब, मला
हो तेच आहे
ज्याची जळते त्यालाच कळते.
एक्झॅक्टली. मी म्हणलं हे कसं दाखवू या, पण तिने ओळखलंय.
परफेक्ट आहे. ओळखलंय. आता मी नीरजला सांगते, तू इकडे ये. हा, त्याला इकडे येऊ.
ये
अरे
आई गं.
तू सांग फक्त, ओळखायचं आम्हालाच आहे.
मी दाखवत नाहीये because ना मी एका खाली एक लिहिले, सो पटकन तुम्हाला
हा
नाही नाही मला नाही जमणार आहे.
कळतील.
अरे तू सांग ना सिच्युएशन जसं
सिच्युएशन सांग.
सिच्युएशन सांगू शकते, थांबा घेते.
हिने सांगितलं.
नाही नाही, हेच कर तू, सगळ्या बघशील आता.
हा, सोपं आहे, तू त्यांना पटकन पटकन कळेल.
मेरे को पता है, मेरे को पता है असं.
आम्ही पटकन ओळखतो.
जशी हिने
तू सगळ्या वाचू
मलाच
सिच्युएशन दिली,
नकोस.
माहित नाही आहे त्या म्हणी, मी काय त्यांना सांगू?
हिने जशी सिच्युएशन दिली तशी सिच्युएशन दे.
हा, सिच्युएशन सांग.
पण मला नाही अर्थ माहित त्या गोष्टीचा.
बर, तू जा.
हा, तू ये,
ओके ओके, मी
बर, प्रतीक्षा तू ये.
तू गेस कर, ती येईल, तू गेस कर, सिम्पल आहे.
पण गेस कर.
हा, मी गेस करेन.
<laughs> हा.
माझ्यासारखंच आहे का काय?
मी मी
हा?
चांगलं होतं ना हे? हा? मी मेल्यावर याने तुझ्याशी लग्न केलं म्हणजे काय झालं?
अपना काम बनता, भाड में जायचं.
हा?
नाही
माईकवर
काय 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 काय
नाही, अपना काम बनता भाड में जाए जनता असं म्हणतोय हा.
बोलायचंय.
आ, आ.
नाही, म्हणजे एका एका वाईट गोष्टीतून, एका वाईट सिच्युएशन मधून दुसऱ्या वाईट सिच्युएशन मध्ये जाणे.
हा, परफेक्ट.
हे मी म्हणाले, मी मेल्यावर याने दुसरं लग्न केलं, कळलं?
एका वाईट सिच्युएशन मधून दुसऱ्या वाईट सिच्युएशन मध्ये गेलो.
हा,
वा.
येईल कदाचित तुला.
हा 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 हा, करेक्ट आहे तुझं, करेक्ट आहे, <laughs> करेक्ट आहे, तू बोल.
आगीतून फोपाट्यात जाणं.
Correct correct.
Oh my God.
ये तू इकडे, आपणच स्विच होणार आहोत, जागेवर हलणार नाहीये.
आता आता आणखी नाही का?
आई गं.
हा,
इझी आहे. मी पकड.
नाही, थोडी चुकी चुकी काहीतरी काम करू दे मला.
स्कूलमध्ये आपण काय द्यायचो?
परीक्षा.
हम्म, हम्म.
परीक्षा,
थांब तिकडे ते पकड.
हा, परीक्षा,
डमशरस टाईप चांगले आहेत.
हा,
हा,
काय खातो आपण?
जेव जेवण, घास,
भात, दाल भात, दाल भात, दाल दा आ
भात,
तू नाही
नाही.
भात भात, हा,
बोलायचं आता, तू नाही बोलायचं.
आणि
शीतावरून भाताची परीक्षा.
परफेक्ट. आता एक लास्ट आहे, आता एक लास्ट.
वा, नाहीच ओळखलंस यार. हम्म.
सोपी दिली आम्ही आता.
बापरे, मी ना डायरेक्ट इंग्लिश मध्ये यातलंच सांगणार होते. हा, की आपल्याला जमत नाहीये, पण आपलं म्हणणं आहे की
नाचता येईना अंगण वाकडे.
क्या बात.
डन डन, जमलं जमलं.
आम्ही पटापट स्विच होतोय याच्यावर. और
छान झालं आणि छान जमलंय तुम्हाला आणि I hope ही तुमची केमिस्ट्री अशीच छान राहू दे. प्रेक्षकांसमोर ती ऑनस्क्रीन येतच असते. So all the very best.
Thank you.
आमची
दोघींची केमिस्ट्री करीन. नीरज आहे पण तो दिसत नाहीये, पण तो आहे. Thank you, thank you so much.
दिसत. Yes.
Thank you.